नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. आज आपण घेणार आहोत मराठी व्याकरणातील अत्यंत महत्त्वाचा घटक प्रयोग याच्यावर आधारित महत्त्वाचे अतिसंभाव्य असे प्रश्नोत्तरे. शिक्षकांनी विद्यार्थ्यांना शिकवले हे वाक्य कोणत्या प्रयोगाचे उदाहरण आहे? आणि आपले पर्याय आहे, पर्याय 1 कर्तरी प्रयोग, पर्याय 2 कर्मणी प्रयोग, पर्याय 3 भावे प्रयोग, पर्याय 4 संधी प्रयोग. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 कर्मणी प्रयोग. पुढचा प्रश्न आहे, विद्यार्थी परीक्षेला बसले या वाक्याचा प्रयोग ओळखा. पर्याय 1 कर्तरी प्रयोग, पर्याय 2 कर्मणी प्रयोग, पर्याय 3 भावे प्रयोग, पर्याय 4 संधी प्रयोग. आपल्या या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 कर्तरी प्रयोग. पुढचा प्रश्न आहे, मी रोज व्यायाम करतो या वाक्याचा प्रयोग ओळखा. पर्याय 1 कर्तरी प्रयोग, पर्याय 2 कर्मणी प्रयोग, पर्याय 3 भावे प्रयोग, पर्याय 4 संधी प्रयोग. आपल्या ह्या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 कर्तरी प्रयोग. आपला पुढचा प्रश्न आहे, विद्यार्थ्यांकडून चूक झाली या वाक्याचा प्रयोग ओळखा. पर्याय 1 कर्तरी प्रयोग, पर्याय 2 कर्मणी प्रयोग, पर्याय 3 भावे प्रयोग आणि पर्याय 4 संधी प्रयोग. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 भावे प्रयोग. आपला पुढचा प्रश्न आहे, आईने स्वयंपाक केला या वाक्याचा प्रयोग कोणता? पर्याय 1 कर्तरी प्रयोग, पर्याय 2 कर्मणी प्रयोग, पर्याय 3 भावे प्रयोग आणि पर्याय 4 संधी प्रयोग.
या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, कर्तरी प्रयोग.
आपला पुढचा प्रश्न आहे, पत्र लिहिले गेले या वाक्याचा प्रयोग कोणता? पर्याय 1 कर्तरी प्रयोग, पर्याय 2 कर्मणी प्रयोग, पर्याय 3 भावे प्रयोग आणि पर्याय 4 संधी प्रयोग. आपल्या या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 कर्मणी प्रयोग. आपला पुढचा प्रश्न आहे, संत तुकारामांनी अभंग रचले या वाक्याचा प्रयोग ओळखा. पर्याय 1 कर्तरी प्रयोग, पर्याय 2 कर्मणी प्रयोग, पर्याय 3 भावे प्रयोग, पर्याय 4 संधी प्रयोग. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 कर्तरी प्रयोग. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो. धन्यवाद.